कृष्णाच्या प्रज्वलित यज्ञावर एका यज्ञाचं नाव होतं राधा, एका यज्ञाचं नाव होतं मीरा. दोघंही विवाहित होत्या, परंतु दोघंही कृष्णावर सर्वस्वासहित त्या समर्पित होत्या. कृष्णाचा ध्यास दोघांजवळ समान होता. राधेच्या बाबतीत राधेला कृष्णाचं मिलन, त्याचा सहवास, त्याची एकरूपता याच्याशी ती समर्पित होती. आणि मीरा ही फक्त त्याच्या मूर्तीच्या याच्यात सुद्धा, त्याच्या प्रसन्नतेत आणि दर्शनात सुद्धा तिला मुक्तीचे सामर्थ्य मिळत होते. मीरेजवळ मनाचं समाधान आहे, राधेजवळ देहाचं सुख, देहाचं समाधान आहे. राधा ही निर्गुण भक्ती आहे, मीरा ही निर्गुण भक्ती, राधा ही सगुण भक्ती आहे. म्हणजे या कृष्ण जीवन चरित्रामध्ये राधेचा उल्लेख असो वा नसो, परंतु प्रत्येक कृती शूरांची ही गरज आहे. त्याच्या आयुष्यामध्ये जर राधा असली आणि ती जर त्याची मनोबल उंचावण्यासाठी राधा असेल तर त्या पुरुषाचे नक्षत्र होतात आणि तिच्या शारीरिक मोहात जे फसतात त्याच्या उल्का होतात. म्हणून राधा आणि कृष्ण, मीरा आणि कृष्ण ही नात्यापलीकडची नाती आहे. आणि अजून कोणती नाती सांगायची? कृष्णाचं आणि द्रौपदीचं नातं. या द्यूत प्रसंगातील विटंबनेनंतर जेव्हा कृष्ण आपल्या परिवारासहित जेव्हा पांडवांना भेटायला जातो आणि पांडवांना भेटायला गेल्यानंतर त्या प्रसंगामध्ये मी अनुपस्थित होतो याचा पस्तावा करतो, याचा खेद व्यक्त करतो. त्यावेळेला द्रौपदी तिथं येते आणि आपली लाजीरवाणी कर्म कहाणी कृष्णापुढे तळतळाटाने ती सांगते, सविस्तर सांगते की त्यावेळेला मला असं वाटलं की मी एकटी आहेस, मला बाप नाही, भाऊ नाही, पिता नाही, पुत्र नाही आणि कृष्णा तूही नाहीस, कृष्णा तूही नाहीस. हे जेव्हा ती म्हणते तेव्हा बाप, भाऊ, पिता, पुत्र यांच्यापेक्षाही कृष्णाचं आणि द्रौपदीचं जे नातं होतं ते खरं आणि उत्कट संबंध होतं, ते नात्यापलीकडचं नातं आहे. कृष्णाचं आणि आपण सुदाम्याचं उदाहरण घेतलं. कृष्ण आता राजा झालेला आहे. कृष्ण आणि सुदामाचं अमूर्तातलं एक नातं असं गूढ असं नातं आहे. कृष्ण राजा झालेला आहे. सुदामा कृष्णाला भेटायला जातोय पोह्यांची पुरचंडी घेऊन, ज्या फडक्याला अनेक हजारो गाठी आहेत त्या गाठींमध्ये पोहे बांधतो आणि कृष्णाला भेटायला जातो. सुदामा कुठली तरी याचना घेऊन जातो.
पण जेव्हा कृष्ण त्याला भेटतो तेव्हा सुदामा बोलत नाही, त्याचे याचना अनुच्चरित राहते, तो त्याची जीभ रेटत नाही, त्याची जीभ न बोलताही बोलता येतं हे कृष्णाला समजलं होतं. याला काहीतरी सांगायचंय हे कृष्णाला समजलं होतं. अनुच्चारित शब्द, त्याचा अर्थ, त्या अर्थापलीकडचा आशय समजून सांगणारा आणि तो ऐकणारा कान हा सुदामा आणि कृष्णाचा होता, म्हणून ते नात्यापलीकडचं नातं होतं.
वा वा.